ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच बघतो आहोत की आता जे बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं ते देखील संपुष्टात आलं आहे. आता उत्तर भारतामध्ये एक मजबूत डब्ल्यू डी आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्तर भारतात बर्फवृष्टी झाल्याची माहिती उपलब्ध आहे. अजूनही थोडे बाष्पाचे कण मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्रामध्ये आहेत, जेणेकरून पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी आज पाऊस झालेला आहे. थोडं सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या किंवा सिंधुदुर्गच्याही भागात हलका शिडकावा झालेला आहे. त्यामुळे अजून थोडं किरकोळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु मुख्य पावसाचा प्रभाव जो आहे महाराष्ट्रातला तो संपलेला आहे. ऑल इंडिया बुलेटिननी काल सहा तारखेला आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिलेला होता, परंतु आज तो अंदाज मागे घेण्यात आला आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रातील पाऊस उद्यापासून उघडेल अशा प्रकारचे संकेत दिले आहेत. परंतु एकूण पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातलं बऱ्यापैकी कमी झालं आहे. आपण ऑल इंडिया बुलेटिनमध्ये जर मिनिमम टेम्परेचरचा अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल की ज साधारणपणे चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पहाटेचं तापमान जाणार आहे. तर जवळपास वीस एकवीस अंश सेल्सिअसपर्यंत दुपारचं तापमान राहण्याची शक्यता आहे. आपण सध्या जर मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण बघितलं तर ते केवळ तामिळनाडू आणि रायलसीमामध्ये आहे. त्यामुळे भारतामध्ये आता फार पावसाचं प्रमाण नाही आहे. परंतु एक गोष्ट नेहमीसाठी लक्षात ठेवा, हा जो पट्टा आहे या पट्ट्यामधून थोडं बाष्प हे दक्षिण महाराष्ट्रापर्यंत येत आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणापर्यंत, आणि त्यामुळे या भागामध्ये एक दोन दिवस बाष्पयुक्त ढग आल्यामुळे थोडं ढगाळ वातावरण राहू शकतं. आपण जर पाच अकरा म्हणजे पहिला आठवडा जर आपण बघितला नोव्हेंबरचा, तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस झालेला आहे. केवळ सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाची घट दाखवण्यात आली आहे. तर सीझनल मॅपमध्ये एक ऑक्टोबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत आपण जर एकत्रित अंदाज बघितला तर मग आता यामध्ये अकोला, हिंगोली, बीड, धाराशिव, सातारा, सांगली या भागामध्ये पावसाचं प्रमाण घटलेलं आहे. तर सोलापूरमध्ये त्यापाठोपाठ पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. परंतु जो मान्सूनचा पोस्ट सीझन आहे या सीझनमध्ये आपल्याला नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, रायगड, रत्नागिरी किंवा मुंबई आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे.
पालघरपर्यंत आणि ठाणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सरासरी ओलांडणारा पाऊस झालेला आहे. मात्र आपण बाकी जर जिल्ह्यांचा विचार केला तर त्या ठिकाणी किरकोळ पावसाळी परिस्थिती या कालावधीमध्ये झालेली आहे, म्हणजे फार पाऊस झाला आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे अतिवृष्टीचा प्रभाव जो आहे तो इतर जिल्ह्यांमध्ये कमी जाणवतो आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये जी एफ एसने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे, म्हणजे आता पाऊस उघडतोय असा संकेत दिला आहे आणि जवळपास पंधरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही आहे. याचा अर्थ येत्या दहा दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा कोणताही अंदाज नाही. भारतामध्ये एकूण कोणकोणत्या सिस्टम सक्रिय आहेत हे बघितलं तर इथे वेलमार्क लो प्रेशर जे होतं ते आता क एका सर्क्युलेशनमध्ये परावर्तित झालेलं आहे, त्यामुळे त्याचाही प्रभाव कमी झाला आहे. उत्तर भारतामध्ये एक सर्क्युलेशन आणि डब्ल्यू डी सक्रिय आहे, तर या ठिकाणी थोडं वातावरण आहे, थोडी एक पावसाची ट्रप आहे. या पलीकडे सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये फार पावसाच्या प्रणाल्या अस्तित्वात नाहीत. जी एफ एस आपण या ठिकाणी ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार जर बघितलं तर किरकोळ पावसाळी परिस्थिती रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थोडंफार सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या भागात असू शकते. त्यामुळे सहा तारखेचा अजूनही अंदाज आहेच. सात तारखेला देखील सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा अजूनही अंदाज आहे. आठ तारखेला मात्र महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. जवळपास वीस तारखेपर्यंत सकाळी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. आपण एकत्रित अंदाज जर बघितला पंधरा दिवसाचा तर महाराष्ट्रात कुठेही पावसाचा अंदाज नाही, केवळ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. आपल्याला उद्या देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती दिसते, परंतु किरकोळ पावसाळी परिस्थिती एखाद दुसऱ्या ठिकाणी तयार होऊ शकते. अजूनही आपण बघतो की सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. मात्र हे वातावरण आठ तारखेला संपण्याची शक्यता आहे. या मॉडेलने जवळपास एकोणीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे. आपण इंडेक्स क्लायमेटमध्ये जर बघितलं तर आपण हिवाळ्यासंदर्भातला अंदाज जर सात तारखेपासून बघायला सुरुवात केली तर उत्तरेकडून महाराष्ट्राच्या सोळा अंश सेल्सिअस तापमानाने सुरुवात होते, याचा अर्थ हलक्या थंडीने सुरुवात होते. पाच तारखेला.